नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भूम पोलिसांवर तलवार हल्ला, एक जण जखमी, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक. आता बातमी विस्ताराने. गावात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं ड्युटीवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर तलवारीनं वार करत ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. यावेळी एक जण जखमी झाला. ही घटना भूम येथे दिनांक 5 ऑगस्ट रोजी घडली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी शुभम संजय भोसले राहणार भूम याने दिनांक 5 ऑगस्ट रोजी पोलीस ठाणे भूम येथे पोलीस अंमलदार गणेश दत्तू पाटील ड्युटीवर असताना आरोपीने दहशत निर्माण करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पोलीस पाटील यांच्यावर तलवारीने वार केला. मात्र गणेश पाटील यांनी वार हुकवला, यामुळे ते वाचले. मात्र त्याचे सोबत असलेल्या दत्ता शिंदे यास आरोपीने तलवारीने मारून गंभीर जखमी केले. तसेच पोलीस ठाण्यातील टेबलावरील काच फोडून नुकसान केले. तसेच आरोपीने पोलीस हवालदार कवडे व शिंदे यांनाही तलवारीने मारहाण करण्याचा प्रयत्न केला व दहशत निर्माण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला. पोलीस कॉन्स्टेबल गणेश पाटील यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम भोसले विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. आरोपीस न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666 4.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.